हे kolhapur आहे आणि kolhapurची जनता काय करते हे याच्यापूर्वी सुद्धा राज्यानं, देशानं आणि जगानं बघितलं. प्रश्न एवढाच आहे की राईट मॉनिटरिंग करणं आणि त्याच्यावरती डिसिजन घेणं ह्या ज्या दोन गोष्टी असतात त्याच्यामध्ये आजच्या आढावा बैठकीमध्ये आम्ही सगळ्यांनी तिघांनी सुद्धा ज्या सूचना दिलेत, मला असं वाटतंय आणि मला खात्री आहे की आजच्या बैठकीच्या निमित्तानं kolhapur महानगरपालिकेतल्या दर्जेदार सुविधा कशा आम्ही देऊ शकतोय त्याचा रिझल्ट सुद्धा आम्ही मंडळी देणार आहोत. आता ठीक आहे, या सगळ्या गोष्टींमध्ये अनेक ज्या काही उणिवा होत्या त्या उणिवांबद्दल सुद्धा आज आम्ही अनेक गोष्टींवरती, विशेषतः पाणी पुरवठा विभागामध्ये 7 दिवस शहरातल्या लोकांना पाणी मिळालं नाही, याचं उत्तरदायित्व केवळ त्या कंपनीचं नाही तर आमच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा ज्या चुका केल्या त्याची चौकशी समिती आम्ही नेमली आहे. त्याच्या माध्यमातून जे जे लोक असतील त्यांच्यावरती 8 दिवसात कारवाई होतील. दुसरं, काल फुलेवाडीमध्ये जी काही गंभीर घटना घडली, स्लॅब बांधायच्या आधी कोसळतो याच्या इतकं दुर्दैव काय नाही. जी बांधकाम कमिटीतले सगळे लोक असतील, तिथला इंजिनियर असेल, आणखीन कोण असतील, ठेकेदारावर दोष नाही, ठेकेदार हा सगळ्यात लास्ट घटक आहे, त्याच्यावरती राईट मॉनिटरिंग करण्याची शासनाच्या अधिकारी म्हणून जबाबदारी ज्यांच्या ज्यांच्यावरती आहे त्यांचं उत्तरदायित्व निश्चित करून त्यांच्यावरती सुद्धा कठोर कारवाई होईल. त्या दोन्ही कारवायांबरोबर शहराच्या विकासाचे रिंग रोडचा विषय असेल, पाणी पुरवठ्यातल्या भविष्यातल्या सुधारणा करण्याचा विषय असेल, पार्किंगचा शहरातला विषय असेल, कचऱ्याच्या निर्मूलनाचा विषय असेल, आरोग्याचा विषय असेल, यासाठीचं जी काही बैठकीत चर्चा झाली ती अतिशय सकारात्मक होती. आणि kolhapur शहर हे आता केवळ kolhapurपुरतं मर्यादित राहिलं नाही. ज्या संपूर्ण महालक्ष्मी अंबाबाईच्या निमित्तानं लाखो पर्यटक आपल्याकडे येत आहेत, सर्किट बेंचच्या निमित्तानं हजारो लोक आपल्याकडे येत आहेत, उद्या होणाऱ्या IT पार्कच्या निमित्ताने येणारे लोक आहेत, आपलं आता हॉस्पिटल इंडस्ट्री आपल्याकडे झाली आहे, त्यामुळं kolhapurचं पॉप्युलेशन आणि फ्लोटिंग पॉप्युलेशन वाढतंय. या सगळ्याला सुद्धा ज्या राईट सर्व्हिसेस द्यायला पाहिजेत त्या महानगरपालिकेची जबाबदारी आहे. त्यामुळे साहजिकच याच्यामध्ये अजूनही सुधारणा करणं अपेक्षित आहे. त्या सगळ्या सुधारणांसाठी आम्ही दोन्ही आमदार महोदय आणि आम्ही सगळ्यांनी ज्या काही नियोजन केले त्या नियोजनाप्रमाणे अत्यंत चांगल्या पद्धतीने आम्ही काम करू.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट.